नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण हे गव्हाच्या पिठाचे रोल करून उकळत्या पाण्यामध्ये टाकून रेसिपी करणार आहोत. आजची रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मोठं भांडं घ्यायचं आणि दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण वजनी प्रमाण म्हणायला गेलं तर तीनशे ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ घेतलं. मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, साधारण अर्धा चमच इतकं. छान असं मिसळून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. मी चपातीसाठी जर पीठ मळलेलं असेल आणि ते जर उरलं असेल ना, तर त्या पिठापासून तुम्ही हा नाश्ता करू शकता. पण चपातीचं पीठ आपण जर अशी सैलसर मळतो, हे मात्र आपल्याला जरा घट्ट मळायचं आहे. इथं ना आपलं हे कणिक मळून तयार झालेलं आहे. बघा, जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर नाही, असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं दोन कप गव्हाच्या पिठासाठी एक कप पाणी घेतलं होतं ना, त्याच्यातलं पाव कप इतकं पाणी उरलं, म्हणजे पाऊण कप पाणी पीठ मळण्यासाठी झाकण ठेवून हे पीठ आपण भिजत ठेवूयात.
लागलं.
तोपर्यंत इथं काही भाज्या चिरून घेऊयात. तर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलाय, एक सिमला मिरची बारीक चिरले, त्याचबरोबर अर्ध गाजर असताना ह्याच्यावरचं साल काढून असं उभं पातळ चिरलं, त्याचबरोबर कांद्याची पात आणि कोथिंबीर घेतलं. इतक्याच भाज्या घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यातली कुठली भाजी आवडत नसेल तिने एखादी नाही घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठल्या भाज्या वाढवायच्या असतील ना त्या वाढवू शकता. आता बघा, भाज्या छान चिरूसपर्यंत ना आपली कणिकसुद्धा छान अशी भिजले. भिजल्यानंतर कणिक ना थोडीशी अशी मऊसर अशी होते. आता ह्याचे छोटे छोटे आपण उंडे करून घेणार आहोत. चपातीचं एवढं म्हणता येणार नाही, कारण चपातीचा उंडा आपण जरा मोठाच करतो. लिंबा एवढे म्हणालात तरी सुद्धा चालेल. आता नाही तर सगळ्या पिठाचे हे गोळे करून तयार झालेत. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता आपल्याला लागणार आहे पोलीपाट बेलणं आणि थोडंसं गव्हाचं इथं सुकं पीठ. गव्हाचं जे इथं पीठ वापरलं ना ते आपण रोज चपातीसाठी वापरतो बघा, अगदी तेच इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता छान अशी आपण जशी चपाती लाटतो तशी लाटणार आहोत, पण आपण चपाती लाट लाटत असताना घडी घालतो. आता इथं काही घडी घालण्याची गरज नाही. छान पातळसर जेवढी लाटता येते तेवढी लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना ना थोडंसं सुकं पीठ लावलं तरीसुद्धा चालेल. बघा, छान प्रकारे चपाती लाटून झाली, पण गोल गरगरीत लाटायची नाही, थोडीशी अशी अंडाकृती आकारामध्ये लाटायची आहे. तर बघा, आपण घरेलू जुगाड करणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं पेन्सिल. पण तुमच्याकडे अशी स्टिक असेल ना लाकडाची, ती घेतला तरीसुद्धा चालेल. पेन्सिल ना अगोदर स्वच्छ अशी धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतले आणि थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता पेन्सिल ना ह्या चपातीवरती ठेवून आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. शेवटी आणि सुरुवातीला ना थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे छान असं सुरुवातीचं आणि शेवटचं टोक ना चिटकलं जातं म्हणून. आता थोडंसं आपण फिरून घेऊयात आणि ह्याच्यातली सिस पेन्सिल बाहेर कशी काढायची बघा. एका हाताने आपल्याला घट्ट असं पकडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने अलगद पेन्सिल ओढायची आहे, सहजपणे निघली जाते. नंतर ह्याचा आकार बिघडलाय असं वाटतोय आपल्याला, मग छान असा रोल ना एकसारखा करून घ्यायचा. इथं आपला हा गव्हाचा पहिला रोल तयार झाला. आता बाजूला ठेवूयात आणि तुम्हाला आणखीन एक दाखवते कसा रोल करायचा.
अगोदर बघा, आपण पीठ लावून कशी चपाती लाटली ना तशीच लाटून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
इथं मी पेन्सिल वापरले, कारण पेन्सिल ही आपल्या घरामध्ये असतेच असते. पेन वापरला तरीसुद्धा चालेल.
बघा छान असा घट्ट रोल करायचा दाबून, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. काहीच याच्यामध्ये बिघडण्यासारखं ना नाही आणि न जमण्यासारखं काहीच नाही. म्हणजे अगदी मुलांना करायला दिलात ना तुम्हाला तरीसुद्धा हे तुम्हाला मुलं रोल करून देतील. बघा छान असं एकदा ते दोनदा गोल फिरून घ्यायचं, म्हणजे सगळे एकसारखे रोल होणार आपला. आता बघा पेन्सिल कशी निघते, दाबून एका हाताने धरायचं आणि दुसऱ्या हाताने पेन्सिल बाहेर काढून घ्यायची. आता छान प्रकारे आपण एकसारखा रोल करून घेणार आहोत. जास्त दाबायचं नाही कारण तो आतमधून सुद्धा गोल राहिला पाहिजे. हल्ली मुलांना बघा बाजारमधले अनहेल्दी पदार्थ जास्त आवडतात, म्हणजेच की मॅगी, पास्ता, नुडल्स असे अनहेल्दी पदार्थ खाऊन ना मुलं आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेले आहेत.
मग
पण मुलांना तुम्ही असे घरच्या घरी पौष्टिक गव्हाचे पदार्थ दिलात ना अगदी त्या आवडीने सुद्धा खातील आणि ते त्यांच्या आरोग्यदृष्टीचा विचार करता चांगलं सुद्धा आहे. आता बघा सगळे इथं रोल करून घेतले छान प्रकारे. आता रोल ना एकसारख्या आकाराचे करून घेणार आहे, हे का तर तुम्हाला पुढे सांगते. आता पेन्सिलच्या आकाराचे ना सगळे एकसारखे रोल करून घेत आहे आणि बाकीचं जे उरलेलं आहे ते आपण चाकूने कापून घेणार आहोत.
आता
आपण चाकूने कापल्यामुळे ना हा जरा चिमटला जातो, मग ते आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. तर पेन्सिलला अशा प्रकारे घालायची बघा इथं दोन्ही बाजूने, म्हणजे ह्याचे होल आहेत ते मोकळे होतात. पुन्हा ना छान असा एकसारखा रोल करून घ्यायचा. आता बाकीचे सुद्धा रोल आपण असेच करून घेणार आहोत. बघा आपण गव्हाचं पीठ जरा घट्ट मळायला सांगितलं होतं तुम्हाला, ह्याच्यासाठी रोल बघा आपला सरळच्या सरळ राहतो, नाहीतर गव्हाचं पीठ जरा जरी पातळ झालं ना तर रोलसुद्धा आपला लुचलुचीत असा होणार, असा कडक एकसारखा राहणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं गव्हाचं पीठ घट्ट मळायचं. छान प्रकारे एकसारख्या मापाचे ना इथं हे रोल कापून घेतलेले आहेत. आता इथं आपले रोल सर्व करून झाल्यानंतर ह्याच्या पुढचं आणि पाठीमागचं जे आपण टोकं कापून घेतले ना तर ते आपल्याला काही टाकून द्यायचं नाही पीठ, त्याचासुद्धा एक रोल तुम्ही पुन्हा करू शकता छान प्रकारे. तर आता मी ते बाजूला ठेवलेलं आहे. आता चला आपल्याला काय करायचं आहे पुढे बघूया. तर गॅसवरती बघा अगोदरच ना पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलं.
आणि होतं.
पाणी गरम झाल्यानंतरच हे रोल आपल्याला एक एक करून ह्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल नॉनस्टिक आहे म्हणून ह्याला चिटकत नाही, असं काही नाही. तुम्ही अगदी कढईमध्ये हे सोडलात ना रोल तरीसुद्धा अजिबात चिटकत नाही, किंवा पातेल्यामध्ये सोडलात हे रोल असे करून तरीसुद्धा चिटकत नाही. म्हणजे एवढे रोल मोठे करायची काहीच गरज नाही, तुम्ही एका रोलचे दोन रोल केलात ना तरीसुद्धा चालेल.
नाही.
तुम्हाला बघा सांगितलं होतं मी पेन्सिलने मोजून हे रोल कापलेत, ह्याचं कारण ना हे रोल ना ह्या पॅनमध्ये बसायला हवेत किंवा मावायला हवेत म्हणून इथं मी मोजून एकसारखे रोल एकाच मापाचे केलेत, म्हणजे ह्या पॅनमध्ये छान प्रकारे शिजले जातील. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं छान असं शिजवून दिलं ह्याला मध्यम आचेवरती, कारण जरा गव्हाचं पीठ असल्यामुळे शिजायला हवं. आणि शिजल्यानंतर बघा हे रोल असे फुलले जातात. आता हे शिजलेत कसं ओळखायचं, चाकूचं टोक ह्याला टोचून बघायचं, ते आपल्या चाकूला मिश्रण चिटकत नाही, मग समजायचं हे छान प्रकारे रोल आपले शिजले गेलेत. आता गॅस बंद करून हे रोल ना अशा चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे छान प्रकारे संपूर्ण ह्याच्यातलं पाणी निघतं. चाळण ना अशी आपल्याला वाकडी करायची आहे, कारण हे रोल आहेत ना त्याच्या आतमध्येपर्यंत पाणी जातं, मग अशी चाळण वाकडी केल्यामुळे त्याच्या आतमधलं सुद्धा पाणी निघतं.
ती चाळण आता हे थंड व्हायला आपण असंच ठेवूया पाच मिनटं. पाच मिनिटानंतर बघा ह्याच्या खाली जे पाणी आहे ते टाकून द्यायचं नाही, त्याचं तुम्ही सूप करून सुद्धा पिऊ शकता. ते खरंच खूप पौष्टिक असं पाणी आहे. अगदी लहान मुलांना सुद्धा ते पाणी प्यायला दिलं ना तरीसुद्धा चालेल. त्या पाण्याची चवसुद्धा छान लागते, कारण आपण हे गव्हाच्या पिठाचे रोल सोडले ना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे ते पाणीसुद्धा चवीला लागतं. आता थंड झाल्यानंतर हे रोल आपण कापून घेणार.
आता
इथं बघा ह्या रोलचा आकार ना मी जरा तिरका कापून घेत आहे. तुम्ही गोल कापून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असा तिरका कापल्यामुळे ना आपण जो मसाला करणार आहे तो आतपर्यंत जातो आणि हा नाश्ता ना खायला खूप छान टेस्टी लागतो. त्याच्यामुळे असं गोल कापू शकता किंवा असं तिरकं कापू शकता. तुम्हाला तर इथं थोडक्यात समजलंच असेल आज आपण काय करणार आहोत.
तर
आपण ना अतिशय पौष्टिक गव्हाच्या पिठाचा नाश्ता करणार आहोत. आता माझ्या घरातील मुलं जे आहेत ना ती तर ह्याला पास्ताच म्हणतात. तुम्ही काय म्हणाल नक्की कमेंट करून सांगा. छान एकसारखे असे रोल आपण कापून घेणार आहोत. बघा आता जरा असे पातळ कापायचे, ह्याच्यापेक्षा जाड कापायचे नाहीत, म्हणजे जेवढे पातळ कापाल ना त्याच्या आतमध्ये मसाला जातो आणि हे खाण्यासाठी ना खूप छान टेस्टी लागतं म्हणून. आता इथं संपूर्ण आपले रोल ना छान एकसारखे इथं कापले गेलेले आहेत. आता तुम्ही असं जरी खाल्लात ना तरीसुद्धा खायला छान लागतं, पण आपण ह्याला आणखीन एक अशी स्टेप करणार आहोत, छान चटपटी अशी चव येईल. त्याच्यासाठी गॅसवर कढी ठेवली आणि एक पळी इतकंच तेल घातलेलं आहे. तेल आपण कमीत कमी वापरणार आहोत. तर बघा आत्तापर्यंत अजिबात आपण तेल वापरलं नव्हतं, तर आता फक्त फोडणीसाठी इथं एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि उभा पातळ चिरलेला कांदा तो घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा लालसर होऊ द्यायचा आहे, जास्तसुद्धा आपण नरम होऊ देणार नाही. आता याच्यामध्ये अर्धा चमच इतके आलं लसूणची पेस्ट घातले, ह्याचा कच्चा पाण्या जाऊसपर्यंत परतून घेऊयात. तुम्ही आलं आणि लसूण ना बारीक बारीक चिरून घातलात तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये आपण चिरलेल्या ना भाज्या घालूयात, म्हणजेच की सिमला मिरची बारीक चिरलेली होती, त्याचबरोबर गाजर होतं ते घातलं. आता ना ह्या भाज्यांवरती थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे ह्या भाज्या लवकर नरम होतील. गॅस बारीक करायचा नाही, आपल्याला मध्यम तो फास्टच ठेवायचा आहे, म्हणजे ह्या भाज्यांमध्ये थोडासा क्रंचीपणा असायला हवं. तुम्हाला हवं तर ना तुम्ही इथं उभा पातळ चिरलेला कोबी घालू शकता, उकडून मटर घालू शकता, फ्लावर घालू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडानुसार भाज्या ज्या आवडतात त्या घालू शकता. छान असं मिसळून घेतलं आणि बघा इथं आता तुम्हाला हलकेसे ह्या भाज्या नरम झालेल्या दिसत असतील. आता आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त भाज्या ह्या कुक करून घ्यायच्या नाहीत किंवा शिजवून घ्यायच्या नाहीत. आता आपण चिरून ठेवलेले जे गव्हाच्या पिठाचे रोल होते ना ते आपण घालून घेणार आहोत. आता मात्र गॅस मध्यम ठेवायचा किंवा बारीक करू शकता, नाहीतर भाज्या आपल्या तळाशी चिटकल्या जातील. आता आपण ह्याच्या फ्लेवरसाठी काही मसाले घालूयात. तर एक चमच इतकं सोया सॉस, एक चमच इतकं रेड चिली सॉस आणि एक चमच इतकं टॅमॅटो केचप. आता हे टॅमॅटो केचप ना मी घरीच केलेलं आहे, ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. आता सर्व छान असं मिसळून घेणार आहोत. तुम्हाला जर हे कुठले सॉस घालायचे नसतील तर इथं तुम्ही थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, त्याचबरोबर थोडासा गरम मसाला किंवा चाट मसाला असे फ्लेवर घालून तुम्ही हा नाश्ता करू शकता. छान प्रकारे सर्व मिसळून घेतलं.
शकता.
आपण थोडंसं मिरपूड घालूयात, ह्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही, नाहीतर मिरपूड घातल्यामुळे हा नाश्ता तिखट होईल. मुलं जर खाणार असतील तर अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण चवीसाठी थोडंसं घाला.
वरून ना बारीक चिरली कांद्याची पात, कोथिंबीर घातली आणि थोडंसं मीठ घातलं. मीठ जास्त घालायचं नाही, थोडंसंच वरून चवीसाठी घातलेलं आहे. कारण आपण जेव्हा गव्हाचं पीठ मळलं त्याच्यामध्ये सुद्धा मीठ घातलं आणि जेव्हा भाज्या नरम होण्यासाठी सुद्धा मीठ घातलेलं आहे म्हणून. सर्व जिन्नस छान असे मिसळून घेतले आणि बघा इथं घरगुती पद्धतीत आपला हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला. छान आता आपण डिशमध्ये काढून घेऊयात. बरेच जण बघा डाएटवर असल्यामुळे ना कमी तेलाचं जेवण करतात किंवा मैद्याचे पदार्थ खात नाहीत, मग त्यांच्यासाठी बेस्ट असा ऑप्शन आहे. म्हणजे कमीत कमी तेलामध्ये तर झालाच आणि अतिशय पौष्टिक गव्हापासून बनणारा हा आपला नाश्ता तयार झाला.
आता जर तुम्हाला गव्हापासून बनणारे नुडल्स, ज्वारीचे नुडल्स ह्याचे व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही बघून मुलांना बनवून देऊ शकता, जे की मुलांना असे घरी बनणाऱ्या पदार्थांची आवड लागेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.